गोंडगावच्या स्वप्निल मोराणकरची अमेरिकेत भरारी. गोंडगाव येथील सामान्य कुटुंबात जन्म घेतलेले स्वप्निल किशोर मोराणकर याने इंग्लंडमध्ये संशोधन अनुभव घेऊन अमेरिकेतील परड्यू विद्यापीठातून पीएचडी पदवी प्राप्त केली. सध्या ते अमेरिकन सरकारच्या ऊर्जा मंत्रालयात शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत असून सुरुवातीचे पॅकेज भारतीय रुपयांमध्ये 83 लाख आहे, तर पुढच्या वर्षी भारतीय रुपयात हे पॅकेज 1 करोड 20 लाखापर्यंत जाण्याचा अंदाज असून भविष्यात योग्य ती संधी मिळाल्यास भारतात करण्यास सहमती दर्शवली आहे. मुलाच्या या प्रगती पाहता वडील किशोर प्रभाकर मोराणकर, आई चंद्रकला प्रभाकर मोराणकर, मोठे भाऊ आनंदी आणि भावनिक झालेल्या मोराणकर परिवाराची घेतलेली लाईव्ह दिव्य महाराष्ट्र चॅनलचे उपसंपादक सतीश पाटील यांनी घेतलेली मुलाखत.
दादा, तुम्ही एक गोंडगाव गावातले सपुत्र आहे आणि आज तुमची जी मजल आहे ही अमेरिकेपर्यंत गेलेली आहे, म्हणजे सात समुद्रापार तुम्ही गेलेले आहे. तर कसा आहे तुमचा प्रवास?
तर प्रवास सांग तर मी थोडक्यात संपूर्णच सांगतो. तर मी पहिले ते सातवी इथं गोंडगावलाच होतो, आपल्या माध्यमिक विद्यालयामध्ये, मराठी मीडियममध्ये. त्यानंतर माझ्या आईवडिलांचा दृष्टिकोन होता की मुलाला थोडं इंग्लिशही शिकता यावं. त्यामुळं मग मी चाळीसगावला आठवी, नववी, दहावीला काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात होतो. त्यात मी सेमी इंग्लिशमध्ये शिक्षण घेतलं 3 वर्ष. त्यानंतर भावाची अशी इच्छा होती आणि त्याने खूप जग पाहिलेलं होतं तेव्हा, तर त्याची इच्छा होती की मी आयआयटीचं प्रशिक्षण घ्यावं आणि आयआयटीसाठी तयारी करावी. तर मग मी 11वी 12वी भावाच्या मार्गदर्शनाखाली पुण्याला करण्याचं ठरवलं. तर मी पुण्याला 2 वर्ष फर्ग्युसन कॉलेजमध्ये होतो आणि त्यासोबत आयआयटीच्या एंट्रन्स एक्झामची पण मी तयारी केली. त्यानंतर मग माझं आयआयटी क्लिअर झाली आणि मी आयआयटी खरगपूरमध्ये बीटेक आणि एमटेक या दोन डिग्री घेतल्या 5 वर्षाच्या. तर मी त्यामध्ये मेटलर्जिकल आणि मटेरियल्स इंजिनिअरिंगमध्ये बीटेक एमटेक केलं. त्यानंतर मी युनायटेड किंगडमला गेलो होतो इंटर्नशिपसाठी. तर आपण मराठीत असं म्हणूया की एक संशोधनाचा अनुभव घेण्यासाठी मी 2 महिने तिकडे गेलो होतो. तर तेव्हा मला असं डिस्कवर झालं की मला रिसर्च करण्यात खूप आवड आहे. तर मी म्हणजे अंडरग्रॅडमध्ये आयआयटी खरगपूरमध्ये असताना मी असा निर्णय घेतला की या विषयामध्ये मला पुढे पीएचडी पण करायची. तर पीएचडी करण्यासाठी जगातली सगळ्यात चांगला देश आणि चांगल्या युनिव्हर्सिटीज कुठं, तर ते अमेरिकेमध्ये. तर मग मी अमेरिकेत जाण्याचा निर्णय घेतला. तर मग 2019ला अमेरिकेत गेलो आणि 4 वर्ष तिथे पीएचडी केली, परत मटेरियल्स इंजिनिअरिंगमध्ये. आणि त्यानंतर मागच्या वर्षी अमेरिकन गव्हर्नमेंटची, त्यांच्या ऊर्जा मंत्रालयाची एक नॅशनल लॅब आहे, तिथं मी सध्या शास्त्रज्ञ म्हणून काम करतो.
दादा, आज तुमचा मुलाची जो प्रवास आहे हा गोंडगाव तर अमेरिकेपर्यंत झालेला आहे. काय सांगणार आहे याविषयी?
ठीक आहे, गोंडगाव ते अमेरिका झाला म्हणजे आमचा मुलगा उच्च शिक्षित व्हावा, खूप मोठ्या डिग्रीवर जावं, शिकावं त्याने मोठं.
अशी आमची
अशी आमची इच्छा होती, तरी इच्छा त्यांनी आज पूर्ण केली.
आज जे तुमचं जे कुटुंब आहे हे एकत्र कुटुंब असतं नेहमी. आज तुमचे भावाभावांचे मी बघितलं आहे सर्व एकत्र आहे.
हो. हो, एकत्रित.
तर जे कुटुंब प्रेम आहे हे प्रेम नेहमी तुमच्या सदिच्छेत राहील. आज तुमचा मुलगा सर्वोच्च स्थानी गेला, याबद्दल तुम्ही एक आभार कोणाचे मानणार आहे?
हो.
देवाचे म्हणा कोणा एक.
आभार तर मी सगळ्यांचेच मानेन ना. सगळ्यांचा आता जे कुटुंब होतं त्यांनी व्यवस्थित आम्हाला सपोर्ट केला. आमच्या मोठ्या मुलाने सपोर्ट केला, आमच्या मिसेसनी सपोर्ट केला, आईवडिलांनी, माझ्या आईवडिलांनी सुद्धा सपोर्ट केला.
ताई, मुलाचं पहिलं विद्यापीठ म्हणजे आई असतं. तुम्ही आई म्हणून काय सांगणार आहे?
माझा मुलगा एवढा पुढे गेला, मला खूप आनंद आहे त्याच्यात.
आणि कधी वाटलं होतं का तुम्हाला की तुमच्या मुलाचा प्रवास असं हे होईल बा, एवढं गोंडगाव तर अमेरिकेपर्यंत त्यांचा हे होईल?
हो, मला असं वाटत होतं केवढा हट्टी मुलगा आहे, पण हा काय करेल याच्यासाठी मी फार धडपड केली आणि त्याला चाळीसगावला नेलं, पण त्याने माझं करण्याचं चीज करून दाखवलं, याच्यात मला खूपच आनंद आहे.
आज तुम्ही जे भाविक होत आहेत एक मुलाचं प्रेम म्हणून किंवा त्याची एक प्रगती म्हणून, भविष्यात याच्यासाठी काय करायला पाहिजे त्याने, की अजून काही अपेक्षा आहे का तुमच्या, काही याच्यावर समाधानी?
काही नाही, अगदी एवढ्या ह्याच्यातच समाधानी. खूपच केलं आमच्यासाठी त्याने, असं समजा आमच्या मनात जे होतं ते करून दाखवलं.
एक तुम्ही एक मोठे बंधू आहे, तुम्ही एक IT engineer आहे, तर काय सांगणार आहे तुमच्या भावाच्या यशाविषयी?
प्रथम तर मी तुमच्या दर्शकांना सांगू इच्छितो की लोक असं म्हणतात की खेडेगावात राहिले तर आपली प्रगती होत नाही, पण जे लोक असा विचार करतात त्यांच्यासाठी हा स्वप्नील म्हणजे एक माइलस्टोन आहे की त्याच्याकडे त्यांनी बघावं. एक तो रोल मॉडेल आहे की ज्याच्याकडे त्यांनी बघू शकता की खेडेगावात शिकणारा सुद्धा विद्यार्थी आज अमेरिकेपर्यंत जाऊ शकतो आहे.